रिपाईचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सालाबादप्रमाणे रिपाईचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया प्रशिक सामाजिक संस्था, संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि महापालिका आरोग्य केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्प व पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन करण्यात आली. यावेळी डॉक्टर श्रीकांत माकम, श्यामसुंदर गायकवाड, अनिल धिमधिमे, सुशील सरवदे, प्राध्यापक वालवडकर, प्राध्यापक लेंगरे, डॉक्टर राजीव मठ, डॉक्टर विजयकुमार कोळी, डॉक्टर राहुल मेडीदार, डॉक्टर वीणा कात्रे, डॉक्टर वाहिद शेख, डॉक्टर ओमप्रकाश बिहानी आदींची उपस्थिती होती. यावेळी संस्थेच्या वतीने प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तर मान्यवरांच्या वतीने संस्थेच्या वतीने पार पडलेल्या उपक्रमाचे कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. सदर शिबिरास अंगणवाडी सेविका, कर्मचारी वर्ग तसेच श्राविका कॉलेज व रावजी सखाराम हायस्कूलचे विद्यार्थी विद्यार्थिनींनी तसेच सोलापूर शहरातील नागरिक या महाआरोग्य तपासणी शिबिरात सहभाग नोंदवत आरोग्याची तपासणी करून घेतली. या महाआरोग्य तपासणी शिबिरात बीसी तपासणी, रक्त तपासणी, blood pressure, sugar checkup, haemoglobin checkup, E N T checkup, skin checkup, विविध प्रकारचे गरजू टेस्ट, तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने गोळ्या औषध वाटप करण्यात आले. सदर शिबिरामध्ये ज्या रुग्णाचे शिबिरात ऑपरेशन आढळले आहे त्या लोकांचे ऑपरेशन मोफत होणार असल्याची माहिती संस्थेच्या वतीने देण्यात आली. यावेळी दत्ता शिंदे, नागेश रणखांबे, संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सचिव दत्ता शिंदे, डॉक्टर राज शेख, डॉक्टर प्रतीक्षा चौगुले, डॉक्टर आलिया बागवान, काशिम साळवे, भानुदास आबुटे, उपगुप्त चौधरी, राहुल वाळके, सचिन कांबळे, शीतल कांबळे, श्याम शिंदे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवम सोनकांबळे यांनी केले तर आभार सुशील सरवदे यांनी मानले.